ए,
तुला कळत नाही का रे कसं चाललाय रस्ता बिस्ता बघा जाण जरा.
अरे मी रस्त्याने चाललोय, रस्त्याने जायचं पण नाही का माणसाने?
अरे पण तुझी साईड बघ, तू चाललाय कुठं?
अरे साईड बघ, मी माझ्या रस्त्याने चाललोय, तुझा अंगावर आलाय माय.
अरे रस्ताचे सगळा मला पण कळतंय, पण तुला कळत नाही का नीट चालायचं?
अरे उलट तूच येतोय माझ्यावर जाऊन.
धावून येतोय म्हणजे तुला नीट चालता येत नाही, खाली मान घालून चाललाय.
अरे खाली मला मग रोड आहे, मी कसं जाईन?
मग कसं जाईन काय बापाचा रोड आहे होय?
तू असं काय बोलतोय? मग चुकी चुई तुईच आणि मा बोलतोय मलाच तू.
तू नीट राहा बरं का, तुला सांगतोय मी. 10 एकर आहे, 10 एकर जर हे काय चालू केली ना अख्खा नाद पुरा करीन तू.
बरं जाऊ दे, चल, झालं झालं.
नीट राहा. झालं झालं काय? तू तू नीट राहा, तुला सांगतोय. पहिल्यांदा पण तू असंच झालं एकदा.
बरं बाबा चुकलं मा, मीच जातो बाबा घरी.
हा नीट राहा तू.
बरं असं तो काय, मी पण तुला दाखवतो बरोबर.
चांगला शानपणा शिकवायला.
तू बघ आता फक्त, तू बघ रे, बघ तू बघ.
ए जा रे, नाही पळे. सकाळ सकाळ डोक्याची मंडईची.
काय लय अवघड झालं राव पावसाचं या वर्षी.
अरे पावसाच्या भरवशा नको राहू. ही बघ कुपनाची यादी आलेली, त्याच्यात तुमचे
बघू.
अय दादा,
घरचे नाव ऍड कर राहिले.
अरे तो ऋषी नाही का गावातला, सारखं कट मारतोय मला का जेव्हा बघन तेव्हा जिथं जसं तिथं कट मारतोय आणि म्हणतोय 10 एकर शेती आहे मला, फुकून तुला हे करीन ते करीन, आणि मला धमकी देत होता, म्हणला तुला सांगतो असं करतो तसं करतो.
हा घरचं काम सोडून तिकडे कशाला हिंडाय गेला बरं मोकार?
हिंडाय मग मी येत होतो तिकडून वावरातून आणि त्याने येऊन मला कट आणला डायरेक्ट. त्याला नीट समजून सांगते परत मला.
अरे रस्त्यावर कुणी आडवं गेलं तर आपलं एक साईड घ्यायची,
एक साईडने चाललेलो मी, तो डायरेक्ट अंगावर आला माझ्या आणि साईडला झाला आणि मला म्हणतोय ते का आहे का काय तर दाय.
तुझी चूक नाही त्याच्यात.
नाही माही नाही चूक.
तसं तर ते आहे जरा आतरा ऋषी, बघतो मी त्याच्याकडं, पण जरा सांभाळून जायचं. कसं असतं गावातले पोरं सध्या काम नाही त्यांना, काय नाही, त्याच्यामुळे ती लई भंगारवाणी करतात, लईच येडपट झाली तरी पोरं गावातली.
मूर्ख झालेत पार. त्यांना सांगतोय मी काम धंदे बिंदे बघा तर मोक्कार परत तिकडे पेट्रोल टाकून इकडे हिंड तिकडे हिंड.
चल बरं तू त्याला सांग
चलन हान त्याला, एवढेच काम आहे तुम्हाला पोरांना, जरा समजूतीने घ्यावा ना जरा. हा
समजू तरी माहिती तो काही म्हणतोय ना ऐकून.
अरे सोमा, ते याला त्रास देतोय म्हणल्यावर आपण याला समजून सांगून तरी काय उपयोग आहे का?
अरे पण आपण भांडणच करायला निघालोय का घरातून? बस जरी झाली चुकी तर त्याची समज दिली पाहिजे, पण तू पुढच्या वेळेस इथून पुढं समजून घ्यायचं. तेव्हा दिसला ना लांबून जायचं.
हा मी समज
इथून पुढं देव जर आडवा आला तर माझ्या माझ्या हिमतीव नाही घ्यायचं, तुझ्या हिमतीव घ्यायचं. दगड घ्यायचे आणि निवळ हाणायचा. व काय होईल ती बघू आम्ही.
आता हाणणारच त्याला, सुट्टी नाही आता त्याला.
होय
हा मग काय.
मग चल घरी आपण त्याच्या बघू एकदा काय होतंय ती.
हा चल.
काय वहिनी काय चाललंय?
काय नाही, बोला ना.
कुठे गेले मालक?
आहेत ना घरी.
हाय तू होय?
हा.
बरं बरं, बोला ना त्यांना,
काय झालं, काम होतं काय?
अर्जंट काम आहे जरा.
हा का, सांगा ना मला, मी जाऊन सांगते मग.
नको नको, त्यांना घेऊनच या इकडे डायरेक्ट.
घेऊन येऊ का? नाही, चला तुम्हीच घरी.
हा बरं चला.
चला.
काय ते तरी खातोय मला.
ऐकलं का हो?
हा.
ते भाऊ आले पा, काय म्हणताय?
हाय, काय म्हणतो सोमनाथराव?
काय नाही, तुमच्याकडेच काम काढलं.
काय काम काढलं सकाळ सकाळ?
काय नाही, तुम्हीच यासारखं केलं घरी.
का हो? काय झालं?
ते आमच्या बायाला खवळला ना तुमचा गडी. तुमच्या ओळख जरा नीट सांभाळा ना राव, कशाला गावावर सोडलाय?
अहो, पण असं काय बोलता डायरेक्ट तुम्ही? काय झालं काय ते तरी सांगा.
ते मागच्या वेळेस त्या शिरप्याच्या पोराला मरूस तर हाणला त्यांनी. घेणं आणि देणं काही.
हा, ते आता पोरा पोरांचं झालं असेल काहीतरी, एवढं काय त्याचं?
एवढं काय आणि एवढं काय, तुमच्या पोराला मी धरून जर रस्त्यात कुत्र्यावाने हाणला होता, काय होईन बरं त्याचं?
अहो, पण हाणामारीचं बोलताय तुम्ही, झालंय काय ते तरी सांगा मला निदान.
अरे आमच्या बायाला त्याची चुकी नसताना अंगावर गाडी घालीत राव.
अंगाव गाडीमध्ये चालवता चालवता गेली असेल हो थोडीफार त्याच्याकडून.
बरं तुमचा पोरगा लयच दुधल्या तांदळासारखं आहे असं म्हणा की डायरेक्ट सरळ सरळ.
तसं नाही म्हणत आहे मी.
बरं आमचं चुकतंय, आम्ही काहीतरी मोकार आलोय तुमच्या दारात.
हे बघा, तुम्ही सकाळ सकाळ भांडायसाठी झालाय का माझ्याकडे?
नाही नाही, इथून पुढे जर त्याचं काय झालं ना तर मग माझ्यासारखा माणूस नाही गावात घुसून देणार नाही.
आपण ते पोरा पोरांचं झालं असेल काहीतरी, समजा असं चूक मान्य करतो मी, पण समजून सांगतो मी पण त्याला.
मला तुझं कॅरेक्टर माहिती, तुझ्यासारखा माणूस नाही वस्तीवर. पण जरा तू एका बाबाची चूक नको सांभाळून घेऊ राव, हाताबाहेर झालं पोर.
नाही, मी त्याला बोलतो आल्यावरती, आणि तुम्ही काय काळजी करू नका, परत असं होऊन देणार नाही मी, पण बोलतो मी त्याला.
थोडा धाक तर लावा ना तुम्ही. तो तर कोणाला घाबरतच नाही तो म्हटल्यावर काय करणार?
नाही नाही, धाक तर आहेच माझं, पण तुम्हाला सांगतो मी त्याला समजून सांगतो मी परत तुमच्या.
तुझ्या बोलण्यावरून तो काय दाग दिसतोय मला कळत आहे ना. काम ना धंदा आणि नुसतं बा असलं कुत्र्यावानी हिंडायचं रस्त्यावर. काम द्या काहीतरी त्याला, काम द्या.
नाही, आता कामाचं कसं आहे माहिती आहे का, भाऊ आहे माझा, मला बारका भाऊ आहे, नको एवढ्या लहान वयात कामाला.
तुमच्या भावाचं नाही, माझा मूड चांगला आहे म्हणून जाऊ द्या, तुम्हाला समजूतीच्या भाषेत आहे मी जरा. नाही तर आता ना 50 पोरं गोळा करून हाणला असतं मी त्याला. पण जाऊ द्या, त्यांनी पण काय माझं नाव काय लय मोठं होणार नाही.
नाही, हाणामारीपर्यंत नेऊच नका, मी सांगतो त्याला समजून. कसं आहे, शेवटी शेजारी राहतो, एकमेकांचं तोंड बघायला लागतं रोज, हाणून मारून विषय सुटतोय का कुठं?
कामाला लावा ना काहीतरी मग. पण माझ्या इथे एकदा तरी त्याला एकदा समज द्या, तेवढे आमचं समाधान होईल.
नाही नाही, चालतंय, मी त्याला बोलतो आणि कामाधंद्याला पण लावतो.
चालतं नाही बोलून आणा इथं.
तो नाही ना घरी आता, तो सकाळीच निघालेला आहे. बरं
बरं काय करू मग आम्ही, थांबू का जाऊ?
नाही, तुम्ही एवढ्या वेळ माफ करा, मी माफी मागतो त्याच्यावरती.
हा.
आणि तुम्ही इथून मागं इथून पुढे समज देतानाच म्हणून काय गॅरंटी? मागच्या वेळेस त्या शिरप्या टायमिंगला तुम्ही काय केलं का?
नाही, पण इथून पुढं तुमच्या कानावर काहीच येणार नाही.
ते उगा गरीब होता म्हणून ते काय बोलला नाही, पण आम्ही तसे नाहीत ना. आमच्या नादाला लागू नका, एवढं ध्यानात ठेवा. आम्ही पण सडेस उत्तर उत्तर देऊ शकतो. हा
नाही, पण अहो ते
नाही त्याच्या गळ्यात ना टांगड्या गुतीला तर मग मग माझं बघा
ते झालं असं चुकून, मी सांगतो त्याला, तुम्ही नका एवढं डोक्यात राग घालून घेऊ. आणि इथून पुढे मी चांगलं सांगेन त्याला.
काय जमिनीचा माज दाखवता काय? 10 एकर आहे, 10 एकर काय म्हणत होता सारखा.
जमिनीचं पण बोलला का तू?
मग
अहो हे बघा, जमीन असली काय ती काय वडिलोपार्जित आहे आमची, काय ती काय त्यांनी कष्टाने घेतली काय?
नाही नाही, त्या तुमच्या आईबापांनी कमवून ठेवले म्हणूनच आज त्याला फळ खायला भेटतात. पण त्यांनी जर असा कुठं ना गेला ना तर तुम्ही ना रस्त्यावर आल्याशिवाय पर्यायच नाही.
बरं जाऊ द्या, तुमच्या नादी लागून काय उपयोग नाही, तुम्ही त्या माणसात राहिलाच नाही दादा.
असं नका बोलू आम्ही.
काय राव शेजाऱ्याला शेजार तारा देता राव तुम्ही.
कुठं तू पण याच्या नादी लागतो सोमा, हे सातवी फेल आहे.
जाऊ दे दादा, ह्यावेळेस करा माफ.
ही मला मेंगुळटच दिसतंय.
चल जाऊ दे.
असे बोलून गेले लोक.
आता लोक बोलून गेली पण तू पण बोलणार का?
चुकी तुमचीच आहे ना मग. तुम्हाला किती वेळ सांगितलं त्यांना कामधंद्याला लावा, नुसतं फिरता इकडे तिकडे बुरकळत बसताय. एवढे मोठे ठेंगणे झाले तरी आकलीचा भाग नाहीये. रोज काही ना काही, रोज काही ना काही कुटाणा असतो त्यांचा. हा, आणि तुम्ही लहान आहे लहान आहे म्हणून देता सोडून.
अगं शेवटी लहान भाऊ आहे, मला पण वाटतं.
आणि बसला ना मग डोक्यावर लहान भाऊ. बाहेरचे लोक येऊन आता बोलून जायला लागले त्यांना. नाही तुम्हाला किती बोलले पाहिलं का ते?
काय
माणसात नाही राहिले असे म्हणून गेले. वाटतं तुम्हाला काही?
नाही तर येऊ दे, मी पण बोलतो त्याला. पण काय आता करायचं तूच सांग मला. आता मारून जमतंय का याला?
तुमची चुकी हेच बोलणं आहे तुमचं असं. थोडी दमदाटे दाखवले असते तर असे नसते ते वागले आता. आणि त्या पोराला मारायची काय गरज आहे?
नाही त्याला
10 एकर जमीन काय यांनी कमवली काय? आणि त्यांची एकट्याची काय ती जमीन एवढं सांगत बसते.
नाही चालते, मी आल्यावरती बोलतो त्याला आणि चांगलंच बोलतो त्याला आज.
हा
तुझा काम उरक तुझी.
हा, या लवकर घरी.
काय रे कुठे गेलता?
काय नाही, काम होत थोडं.
काय काम होतं?
काय काम होतं म्हणजे सगळं तुम्हाला सांगायचं का?
बघा यांचं बोलणं, हे असलंच यांचं बोलणं.
काय रे वहिनी आहे ना तुझी, मोठी आहे तुझ्यापेक्षा.
होतं गावात काम होतं.
नाही म्हणजे आमच्या कानावर येते ते खरंच आहे म्हणायचं.
काय येतंय का नाव?
काय येतंय? काय केलंय आज तू? तुला तर माहिती असेल ना काय पराक्रम करून आलाय.
नाही काय नाही, आलतो गावात जाऊन आलो माघारी.
खरं का?
मग काय गावात गेल्यावर काय करतात का?
नाही गावात जातो येतो तेवढं ठीक आहे, पण जाता येता काय काय उद्योग करतो तू?
अहो काहीच नाही केलं दादा.
मग नाही नाही म्हणून लोक येऊन दादाची इज्जत काढून जात आहे का घरी?
काहीच नाही केलं.
काय झालं मला सांगता का कोणी काय झालंय काय नाही?
अरे तू त्या सोमाच्या भावाला काय बोलला?
अरे मी काहीच नाही बोललो दादा.
मग
मी रस्त्याने चाललो, तो गाडीच्या मध्ये आला डायरेक्ट.
तो गाडीच्या मध्ये आला का तू त्याला गाडी धडकवली?
मी कस काय धडकून, तो डायरेक्ट आला मध्ये, खाली मान घालून चालला होता असं.
अशी गाडी जोरात चालवत नको जाऊ, तुला 10 वेळा सांगितले. आणि ते पोरग किती गरीब आहे मला माहिती.
दादा
बोलू नको जास्त, ऐकून घ्यायला शिक जरा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायला पाहिजे का तू?
मग घेतो ऐकून सगळं.
घेतो ऐकून म्हणजे? अरे ते पोरगा नाही नाही ते बोलून गेला मला सकाळी येऊन, आणि धडकला ते धडकला. काय बोलला अजून त्याच्या भावाला तू
काहीच नाही बोललो, म्हणलं रस्ता बघून चलत जा, दुसरं काय बोलणार आहे?
आज?
एवढंच बोलले फक्त.
हा मग
आणि ते जमिनीचं जमिनीचं काय बोलला त्याला?
त्याला म्हणलं 10 एकर आहे, फुकाय चालू केलं तू अख्ख्या खानदाना सगळं हानीन.
पाय
10 एकर फुकायची?
मग
अरे ती बापजाद्याने आपल्या फुकायसाठी ठेवली का? आणि तुम्ही जमिनी फुकून माणसं मारणार का आता?
मग आपला मी मारी नाही तर काय पण करीन, माझा हिस्सा आहे त्याच्यात.
तुपला तू मारीन, तुपला तू मारीन म्हणजे राग केले का याला?
दादागिरी पहा त्यांची,
अरे बापाने आमच्या रोजानी जाऊन पैसे फेडलेत पण जमिनी विकून नाही दिली.
लय दादागिरी वाढली त्यांची आता काय.
शिकवलंय कसं बापाने आपल्या? ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून जायचं, गाड्या भरायला जायचं कांद्याच्या, पण वावराला धक्का नाही लावला. आणि तू जमीन विकायच्या गोष्टी करतो बरं. आणि कशासाठी विकायच्या? बहिणीचे लग्न करायचे, काय करायचे तुला? जमीन विकायच्या याला गुंडागिरी करायसाठी माणसं मारायचे तोय तुला?
मग तेच करताय ना आता.
लाज वाटली पाहिजे थोडीफार. रुपये कमवायची अक्कल आहे का तुला? टोनगे, अरे उद्या लग्न करायचं म्हणलं काय सांगायचं आम्ही लोकांना?
पण यांना कोण पोरगी दिली अशानी?
पोरगी दिन म्हणजे अरे हे वागतंयच असं. अरे तुला लाज वाटली पाहिजे. तुझ्या भावानी कधी गावात नजर वर केली नाही आणि तू माणसांना असं बोलतो का? गेल्या वेळी त्या पोराला बी हाणलं, पण म्हणलं जाऊ द्या, पोरा पोरांची भांडणं असतील.
मग हे तुमचेच लाड आहे.
आणि आता आता तो जमीन विकायला निघाला होय रे.
जाऊ द्या, नका मारू एवढं.
याला आहे ना खरं सांगतो, घराबाहेर काढला पाहिजे होता, पण बापाला जाताना मी शब्द दिलाय, याला बारक्या पोरागच सांभाळेन. अरे थोडी तरी जाण ठेव ना माझी. उद्या पोरगी बघायला आली, एक तर पोरी मिळतात का आजकाल पोरांना?
तेच तर,
अरे बाबा शेतकरी आपण, आपली लाज आबरूच सगळे. पैसा पाणी नाही, निदान आपल्या वागण्याने बोल तरी पोरी देतात ना लोक.
आपल्याला कष्ट करूनच खाणं आहे ना, पण यांचं काय बरं असं?
जरा वागा नीट आता तरी, नाही तर उद्या आम्हाला तोंड दाखवाय जागा नाही ठेवणार गावात.
अरे देवा, बघा तुमचा भाऊ. हा एखादा असे तर म्हणले असे दादा चुकलं माझं.
काय करायचं मग आता?
काय काय तुमचेच लाडाचे परिणाम आहे हो. काय आता तुम्हाला सांगू मी? हा काय बोलले का? एक शब्दाने सुद्धा बोलले नाही, तसेच गेले निघून. तुम्ही किती समजाव यांना, यांना काहीच घंटा फरक पडणार नाही. किती गेलं तरी ना कुत्र्याची शेपूट 12 महिने वाकडी ती वाकडीच राहणार आहे.
अगं पण मी त्याला आता प्रेमाने समजून सांगतोय, मारून बघितलं तुझ्यासमोर, काय करू अजून मी तूच सांग.
आता नाही सुधारणार ते. तुम्ही ना लय लाडात आणलं त्यांना.
अगं एखादा दारुडा असतं तर बाटली देऊन कोपऱ्यात बसवलं असतं त्याला, पण हे गाव भर उंडक्या करीत हिंडतंय ना.
मला समजत नाही आता काय करावं. काय कामधंद्याला लावून द्या त्यांना.
एक काम करतो, तो जर बघतो सुधरत असला तर ठीक, नाही तर सरळ त्याला मामाकडे पाठवून देतो आणि तिथं माती जायच तोवर काम कर म्हणावं.
हा हा, मामाची इथं गेला दुसरा कुटाणा करून बसतील नाही तर दुसराच.
काय करायचं ते तिकडं त्याचं तो करीन, तो मामा तो बघून घेईन. आणि गेला तर गेला, मग जाईन जेलमध्ये. मला काय करायचंय?
बघा बाबा तुमचं तुम्हाला काय करायचं आहे. परत आहे ना हे असे लोक दारात यायला नाही पाहिजे बा भांडायला. सकाळी सकाळी बघितलं ना कशी भांडून गेले ते. चला जाऊ दे, नका ताण घेऊ, चला.
बघ काय बोलतोय तो, मी आलो जाऊन.